नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z farming YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज थेट शेतातून तुम्हाला करप्यासाठी जो बॅक्टेरियल करपा असतो त्यासाठी तुम्हाला एक स्वस्तामध्ये फवारणी कोणती घ्यायची आणि त्याचे रिझल्ट कसे येईल त्याबाबत आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बॅक्टेरियल करपा हा जो आणि एक जीवाणूजन्य करपा येत असतो त्याच्यामध्ये फरक काय असतो, तर सुरुवातीला तुमच्या पानावरती पिवळसर टिपके टिपके छोट्या आकाराचे दिसू लागतात आणि त्यानंतर ते मोठे ठिपके बनत बनत पूर्ण पान जे आहे ते वाळत चालतं आहे. आणि दुसरा करपा जो असतो तो आपण बघू शकताय पानांच्या कडापासून बघा, पानांचा जो शेंडा असतो तो अगदी थोडाफार पिवळा होतो आणि तिथून हे पूर्ण काळं पडत जातं. बघा, हा जो करपा आहे अशा प्रकारचा, तर हा जो पानाच्या कडापासून इकडं पूर्ण पान जे आहे ते वाळत चालतं आहे. तर हे दोन्ही करपे जे आहे तर सध्याच्या वातावरण सप्टेंबर ऑक्टोंबरच्या महिन्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आलेपिकामध्ये निरीक्षण करायचं आहे की हा जो बॅक्टेरियल करपा आहे बघा, हा बॅक्टेरियल करपा कसा असतो, शेंड्यापासून सुरुवात होऊन पूर्ण पान जे आहे तर पिवळसर पूर्ण जे पान आहे हे पूर्ण वाळवतं. त्यानंतर जो बुरशीजन्य करपा असतो बघा, आता ह्या पानामध्ये दाखवतो तुम्हाला, हे बघा असा, जेणेकरून हे बघा हे ठिपके जे असतात हे छोटे छोटे ठिपके हे कालांतराने मोठे होतात आणि मग पान पूर्ण वाळून जात आहे. तर यासाठी वेगवेगळ्या फवारण्या आहेत शेतकरी मित्रांनो. फवारण्या म्हणजे जर तुमचा बॅक्टेरियल करपा असेल तर तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड, ब्ल्यू कॉपर ज्या ज्या नावाने आपल्याला मिळतं आहे बुरशीनाशक, ते घ्यायचं आहे आणि स्ट्रेप्टोसायक्लिन ह्या दोन्ही औषधांचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तुमचा करपा हा जो करपा आहे बॅक्टेरियल करपा ह्या कंट्रोल होऊन जाईल. आणि दुसरा जो आहे हा बुरशीजन्य करपा, यासाठी तुम्हाला बाविस्टीन आणि कार्बेंडाझिम यांनी हे दोन बुरशीनाशक वापरायचे आहेत.
साफ पावडर जे येते पॅकिंग, त्याच्यामध्ये कार्बेंडाझिम आणि मेनकोझेब हे दोन्ही बुरशी नाशक येतात. ते तुमच्या ह्या करप्याला, बुरशीजन्य करप्याला कंट्रोल करतील आणि फवारणी स्वस्त आहे. ब्ल्यू कॉपर पण स्वस्तच आहे, काही महाग नाही आहे. तर स्वस्तात तुम्हाला ह्या दोन्ही फवारण्या आलटून पालटून करायच्या आहे, जेणेकरून तुमचा दोन्ही करपा असेल तुमच्या बागे आले पिकावरती तर दोन्ही करपे जे आहे ते नियंत्रित होणार आहे. त्यानंतर थोडंफार पिवळेपणा असेल तर पिवळेपणासाठी तुम्ही मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकता, कोणत्याही कंपनीचं घ्या. पावडर फॉर्ममध्ये घेतलं तर रिझल्ट थोडे बेस्ट येतात आणि काही कंपन्याचे लिक्विड फॉर्ममध्ये पण येतात, तरीसुद्धा फक्त कंपनी चांगली असली की तुम्हाला रिझल्ट ते चांगले येणार. हे बघू शकता सध्या प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणात आहेत, तर यासाठी आपण फवारणी घेणार आहोत. अगोदर घेतलेली होती अँट्राकॉलची, आता आणि दुसरी फवारणी घेतली होती रोकोची. त्यानंतर आता आपण घेणार आहे कार्बेंडाझिम आणि मेनकोझेब ह्या या बुरशीजन्य ठिपक्यासाठी. आणि नंतरची फवारणी राहील आपली बॅक्टेरियल करप्यासाठी ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन. तर तुम्ही ही फवारणी आठ दिवसाच्या अंतराने परत घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. व्हिडिओ आवडला शेतकरी मित्रांनो तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.